तुमचा ताप, सर्दी, खोकला क्रोसिननी ठीक होऊन जाईल, पण झाडांचं काय? झाडांसाठी कोणतं औषध आहे? नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पाच मेडिसिन्स, म्हणजे पाच औषध सांगणार आहे मी तुम्हाला झाडांसाठी, जे झाडात वापराल तर झाड जसे खराब होत असतील तर ते फार छान होतील आणि त्या झाडांना खूप चांगलं बनवल्या जाऊ शकते. तर आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल. तर सगळ्यात पहिली जी आता आपलं औषध आहे मित्रांनो ते आहे हळद. हळद झाडांसाठी खूप चांगली असते आणि ही मित्रांनो फंजीसाईड अजून इन्सेक्टिसाईड पेस्टिसाईडसारखं काम करते आणि हळद फार छान असते झाडासाठी. तर हळद कशी वापरायची असते, कोणतंही झाड खराब होत असेल किंवा त्याचे पानं उतरत असतील, थोडंसं पिवळं वगैरे झाड पडत असेल तर त्याला तुम्हाला हळद टाकायची आहे. तसे जे चांगले झाड आहे त्यांनाही टाकू शकता. एक चमचा असा तुम्हाला कुंडीत चांगल्याने फैलवून टाकून द्यायचा आहे. हळद झाडांसाठी फार छान असते, याने याला खतसारखंही मिळेल आणि हे झाडही फार छान होऊन जाईल. आता आपलं जी दुसरी हे आहे मित्रांनो औषध, ते आहे हे शॅम्पू. हा एक रुपयाचा शॅम्पू एक नंबरचा काम करतो. अजून हा शॅम्पू कसा वापरायचा असतो झाडात ते सांगतो. जसं मित्रांनो शॅम्पू घेतलं आहे तुम्ही तर ते एक जे शॅम्पूचं असं पॅकेट येऊन जाते ते तुम्हाला दोन लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यात चार पाच ड्रॉप तुम्हाला तेलचे टाकायचे आहे. कडुलिंबाचं तेल असलं तरी चालेल किंवा तुमचं नारळाचं तेल वगैरे असते ते पण चालेल. ते तीन चार ड्रॉप तेल त्याच्यात टाकायचं आहे. मग त्याच्यानंतर बेकिंग सोडा तुम्हाला एक चमचा टाकायचा आहे आणि हँडवॉशचं तुम्हाला जसं आपण एक चमचा किंवा अर्धा चमचा हँडवॉश तुम्हाला त्याच्यात टाकायचा आहे. आणि मग ते जे आपलं दोन लिटरचं पाणी होतं त्याला फार छान याने मिक्स करायचं आहे मित्रांनो. अजून स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आहे त्याला आणि चांगल्याने स्प्रे करून द्यायचं झाडावर. याने काय होईल, झाडावरचे जेवढेही किडे लागले असतील मित्रांनो, पांढऱ्या रंगाचे मिलीबग्स किंवा काळे रंगाचे ब्लॅक बग्स असे किडे जे लागतात ते सगळे किडे झाडावरचे साफ होऊन जातील आणि आपलं झाड हे हेल्दी बनेल. तर ही टिप मित्रांनो झाडामध्ये नक्की वापरा. आपण जे बनवलं आहे मित्रांनो हे झाडासाठी पेस्टिसाईडसारखं काम करते. आता जे तिसरं आपलं औषध आहे मित्रांनो झाडासाठी ते कोणतं आहे, ते आहे आपलं होममेड ऑर्गॅनिक खत, जे आपलं सेंद्रिय खत असते, म्हणजे आपण जे घरी होममेड बनवतो. जसं मी याच्यावर व्हिडिओजही टाकलेले आहे, घरी शेणखत कसं बनवायचं, वर्मी कंपोस्ट कसं बनवायचं आणि किचन वेस्ट कंपोस्ट कसं बनवायचं. किचन वेस्ट कंपोस्ट तर फार इझिली तुमच्या घरच्याच वेस्ट मटेरियलपासनं बनवल्या जाऊ शकते, भाज्या वगैरेपासनं. तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. त्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन वगैरेमध्ये तर टाकूनच देईल, तुम्हाला एंड स्क्रीनवरही मिळून जाईल. तर त्या व्हिडिओजला क्लिक करून तुम्ही त्या व्हिडिओला पाहू शकता. तर तुमच्या घरची ऑर्गॅनिक खत ही पाच तुमच्या झाडासाठी खूप चांगली असते. आता जे चौथं आहे मित्रांनो ते आहे नारळाचे टरफलं. नारळाचे जे टरफलं असतात ते काय करायचे आहे तुम्हाला, कोकोपीट वगैरे बनवत असाल तर त्याची कोकोपीट तर बनवून घ्यायची आहे. कोकोपीट माहीत नसेल तर त्याच्यावर मी लवकरच व्हिडिओ आणून देईल. मग ते कोकोपीट वगैरे बनवल्यानंतर किंवा तसेच डायरेक्ट ते जे नारळाचे टरफलं असतात ते तुम्हाला झाडाच्या आपल्या कुंडीवर ठेवून द्यायचे. त्यांनी काय होईल मित्रांनो, जो तुमचा हे असेल झाड ज्याच्यात पाणी टाकल्यावर पाणी लवकर निघत नाही आणि ते पाण्यामुळे खराब होत असेल तर हे काय करेल, नारळाच्या शेंडा ते सगळं जे एक्स्ट्रा वॉटर आहे ते ॲब्झॉर्ब करून घेईल. तर हे फार छान टिप आहे. आता मित्रांनो, जी आपली पाचवी औषध आहे झाडांसाठी, जे पाचवं औषध आहे त्याच्यात मी तुम्हाला एक अजून एक बोनस औषध पण सांगणार आहे झाडांसाठी. सगळ्यात पहिले आहे मित्रांनो, जे भाताचं पाणी असते, जसं भात वगैरे आपण शिजवलं आहे तर भात शिजवल्यानंतर जे पाणी उरून जाते मित्रांनो, ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे. अजून जसं एक मग्गा पाणी असलं तर ते आपल्याला पाच लिटर नॉर्मल पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि मग त्याला चांगल्याने सगळ्या झाडांमध्ये टाकून द्यायचं आहे. तर हे तर पहिले झालं त्याला लिक्विड फर्टिलायझरसारखं यूज करणं. आणि मग त्याला आपण स्प्रे कसं करू शकतो, तर ते जे पाणी आहे ते मग त्याचे कॉन्सन्ट्रेशन जास्त ठेवायचे. एक मग्गा असला तर त्याला तुम्हाला अर्धा अर्धा टाकलं आणि त्याच्यात मग अर्धं पाणी म्हणजे फिफ्टी फिफ्टी दोन्ही दोन्ही मिक्स केलं तुम्ही पाणी अजून आपलं याचं तांदूळाचं पाणी, आणि मग ते झाडावर चांगल्याने स्प्रे करून दिलं तर हे कीटनाशक वगैरे सारखंही काम करेल. अजून झाडाला खूप चांगलं खत मिळते यानी आणि झाडं खूप चांगले हिरवे होतात. तर हे तुम्हाला पाणी नक्की स्प्रे करायचं आहे झाडावर. आणि शेवटचं आता जी बोनस टिप आहे मित्रांनो ती काय आहे की जे पण जिंजर गार्लिक पेस्ट असते, म्हणजे अद्रक आणि लसूणची जी पेस्ट आहे तुम्ही घरी पण करू शकता किंवा मार्केटमध्ये इझिली मिळून जातात, हे पॅकेटच्या फॉर्ममध्येच मिळून जाते. तर ते मग तुम्हाला एक चमचा एक लिटरमध्ये टाकायचं आहे किंवा जसं घरी बनवलं असेल तुम्हाला आपलं लसूण घेऊन घ्यायचं आहे, आलं घेऊन घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये चांगल्याने पिसून घ्यायचं आहे आणि मग ते जी पेस्ट होऊन जाईल आपली ती तुम्हाला एक चमचा एक लिटरमध्ये टाकायचं आहे, चांगल्याने मिक्स करायचं आहे आणि तुमच्या झाडावर त्याची फार चांगल्याने फवारणी करून द्यायची आहे. आता हे झाडं स्प्रे केल्यावर काय होईल मित्रांनो, जे पण सगळे किडे लागले असतील ते मरून जातील. आणि जो आपली ही मी तुम्हाला सेकंडवाली औषध सांगितली होती त्याच्यापेक्षा ही अजून जास्त चांगली आहे आणि झाडांना खूप चांगलं बूस्ट करेल आणि सगळे झाडावरचे किडे मारून देईल. तर हे होते मित्रांनो औषध झाडांसाठी. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवर विचारू शकता. लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. अजून मित्रांनो जे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे स्क्रीनवर येत असतील त्याला क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.